काय आमच्या भाऊ बहिणींना तर भाऊ बहीण आता बा काय निवांत आहे बघा, निवांत आहे, बसलो इकडे येऊन रानमाळात. भाऊ बहिणींना काय तुम्हाला सांगायचंय? काय ना काय ना जाऊ दे, काय ना भाऊ बहिणींनो, मित्र आता मित्र त्याच्यापाशी मी लय दिवस काम केलं आहे. असं आम्ही कुठे भेटलो का नाही आपल्या इथं बोला भाऊ बहिणीनं, तर त्याला माहिती आहे आपल्या असं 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 झालं आहे ती आपल्या इथं बोलायला. भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो काय, जिंदगी आपली लय निवांत आहे बाबा भाऊ बहीण. कुठली कोणाची एक ना एक ना दोन नाही भाऊ बहिणीनं, आपलं आयुष्य म्हणजे जिंदगी जगायची. आता ह्याचा विषय नाही घ्यायचा, ह्याचा विषय नाही घ्यायचा बायकोचा, काहीच नाही भाऊ बहिणीनं. आता ते बायको लोकांची राहिली गरवार गरोदर राहिली लोकांची. आता तिनं नवरा नवरा त्यानं केला तिकडे समान सुख समानतेमध्ये भाऊ बहिणीनं बायको. लयच म्हणजे कमेंट येतात की आता अविनाश अजून त्याचं काय म्हणजे अजून तुमचं अजून काय झालं नाही, दिवस बिवस झाला नाही, दिवस किंवा चिठ्ठी जर झाली नाही असं म्हणजे भाऊ बहिणीचं म्हणणं आहे. तर असं आता भाऊ बहिणीनं आता मग आता मग ते त्याला काय आता वार्ता आहे, जाऊ द्या. तिकडे त्याचं लग्न केलं, तिकडे ते नांदते सुख समाधानामध्ये. त्याचं काय मला काय काय सकट त्याचं मला व्हायचं ना भावा बहिणीनं, त्याचा विषय घ्यायचं पण आता काहीच नाही काहीच नाही. इकडं आपलं सुख संबंधामध्ये जगायचं. नशिबाने असलं कुठलं स्थळ झालं देवाच्या दयाने आलं आडथळ कुठलं बघितलं पोरगी त्यांच्या बी मनी असलं बाबा असू द्या, चांगलं पोरगं आहे, जाते आपलं जाते कामाला, काम करतंय करतंय, तर त्यांना देव वाटायला देतील देतील बघा पोरगी. आपलं असंच राहायचं भाऊ बहिणीनं. आता लय विषय घ्यायचा नाही, तू कुठला लग्नाचा विषय घ्यायचा नाही न बायकोचा. आपलं हाय जिंदगी रिअलीमध्ये जगायची भाऊ बहिणीनं. जेवण काय डबल डबल मिळत नाही भाऊ बहिणीनं. तर आता आपण जीवन जगतो या, परत आपण म्हणजे आपलं असं झालंच का आपल्या बापल्या बरं असं काही बरं वाईट का झालं बिलं म्हणजे भाऊ बहिणींनो, हाय जिंदगी तर आपलं जगायची. एकदा एकदम माणूस गेले की काही माघार येत नाही भाऊ बहिणींनो. असे बघा झाली गत माझ्या भाऊ बहिणींनो. आई होती तोपर्यंत म्हणजे बरं, म्हणजे आज तुम्हाला सांगतो तेवढा आधार आधार होता, तर ते पण आधार गेलेला आहे. नाही लय भाऊ लय विषय नाही घ्यायचा कोणाचा. तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो की भाऊ बहिणींनो, लाईव्ह चालूच असतं ना लाईव्ह, म्हणजे त्याचा विषय नाही. लाईव्ह कोणी बी घेऊ द्या भाऊ बहिणी, तुम्हाला सांगतो एक एक ताईने घेऊ द्या किंवा ह्याने घेऊ द्या, मोठ्या बहिणीने घेऊ द्या, नाहीतर ह्याने घेऊ द्या, ह्याने घेऊ द्या भावानं. माझं नाव ह्याच्यामध्ये अजिबात घेऊ नका तुम्ही. जर का मी माझं माझं मी लाईव्ह चालू केलं का नाही, तुम्हाला काही जे बोलायचं आहे का नाही मला बोला तुम्ही, आणि त्यांच्या लाईव्हला माझं नाव सकट घेऊ नका. मी तुम्हाला हात जोडून तुम्हाला विनंती करतो. का का बघ बाबा बहिण, आपली जिंदगी आपण रेलीमध्ये जगायची, मजा ह्याच्या करायची भाऊ बहिणींनो. माणूस गेलं का माघारी येत नसतं या. आता बरेच दिवस झालं बरं का माझा व्हिडिओ का आलंच नाही तर, कारण की मला वेळ भेटत ना व्हिडिओ बनवायला. काय दावा जर की व्हिडिओ टाकला तरी आपले व्हिडिओ कोणा एवढा बघत नाही, सपोर्ट कोण करत नाही गरीबाला, काय ना काय नाही भाऊ बहिणींनो. आपला असला वेळ तर असं मी व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईन बनवून. तुम्हाला आवडत असेल बघा, नसलं आवडत तर तुमचं तुमचा विषय आहे बाकी भाऊ बहिणींनो. मला काय तेव्हा नुसतं मला व्हिडिओ बनवायचं आणि तुम्हाला टाकायचं आहे. बघा माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये काय चाललं आहे ते, माझ्या लाईफमध्ये काय चालू आहे, कसं काय म्हणजे कसं जीवन जगतोय माझी मी, ते मला माहिती आहे बघा.
समजायचं बाबा, त्याचा विषय नाही, तुम्हाला सांगतो. समजा ती कोण असं नाही. समजाने आता कसं केलंय बाबा बहिणीनं, तर माझ्या समजांनी लांब लक्ष केलं या, लांब लक्ष लांब. कारण का समजा समजा आपापल्या ह्याच्यामध्ये व्यस्त आहे ती. समजायला बाबा आपापल्या समजायला परपंच आहे इथं ते इथं भावा बहिणींनो. काय ना आपलं आपलं दुःख सांगायचंच ना, सांगायचंच ना बघा. ते जे आपल्या बरं घडतंय का नाही, जे आपल्या म्हणजे आहे का नाही माझ्या लाईफमध्ये भाऊ बहिणीनं. दुःख कधी असतं भाऊ बहिणीनं, कधी सुख येतं, कधी वेळ येते, कधी चांगलं होतं देवाच्या कृपेने भाऊ बहिणीनं. पण कधी बी आपला देव आपल्या पाठीमागं उभा असतोच. कधी बी देव कधी असं म्हणत ना बाबा तू असं कर, तू तसं कर, तू असं वाग, तसं वाग. भाऊ बहिण ते आपल्या डोक्यात असं असतं ना डोक्यात, ते आपण करतो भाऊ बहिणींनो. असंच बघा झालं बघा माझ्याबरोबर भाऊ बहिणीनं, तुम्हाला सांगतो. काय नाही भाऊ बहिणीनं, आले जिंदगी अशी जगायची. कोण नसतं कोणाचं बघा या जगामध्ये भाऊ बहीण. कुठलं कोणाचा भाऊ, कोणाच्या बहीण, कोणाचं कोण. ज्याला त्याला आपलं आपलं त्याला परपंच असेल भाऊ बहिणीनं. मी तर म्हणतो की मला देवाने जन्मात आणलंच का, असं माझं म्हणजे मी माझ्या डोक्यात चालू असतं विचार. भाऊ बहिणींनो, लाल लाल लालपणी आमचं ते गेलं, वडील वारलं. आता होता आयता आजा आईचा आजा आजा आधार बाबा असू द्या आहे आहे म्हणून तरी आम्ही चालायचो. पण काय ना भाऊ बहिण, ते बी त्याच्या काय होतं डोक्यात नशिबात, देवाने ते बी त्याची बी इच्छा पूर्ण केली भाऊ बहिणीनं. आयला बी देवाने नेलं.
आता मी तुम्हाला सांगतो, आता मीच असं नाही बरं का, असे कित्येक ते लेकर आहे ते की त्यांना त्याला कोणाचा त्याला आधार नाही, आधार नाही बघा. माझं मी एकटाच सांगत नाही बरं का भाऊ बहिणीनं, माझं मी एकटं सांगत नाही, अशी लयच माझ्यासारखी आहे ती वनवाशी आहे ती लेकर. ते त्यांना आईच ना आधार नाही, वडिलाचा आधार नाही, कोणाचा नाही. ते बी असंच स्वतः स्वयंपाक पाणी स्वतः स्वयंपाक करते ते, मस्तपैकी जेवते ते. मस्त मजेत राहते ते भाऊ बहिणींना. तुम्हाला सांगतो माझंच लय अवघड आहे, कारण समजे कुठं अवघड आहे माझं. माझं वाटोळं बी झालं भाऊ बहिणींनो. समजा समजा उद्ध्वस्त झालं, उद्ध्वस्त समजा. सांगून बी काय आता काय तुम्ही बी काय म्हणणार बाबा, ही ह्याचं कुठलं काय तेच नाही, कंटेंटच नाही, सारखं काय ना काय काय ना काय नुसतं बला बला करतोय, बडबड करतोय. पण काय ना भाऊ बहीण तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींना, माझे काय रिअल म्हणजे लाईफमध्ये चालू आहे का नाही तुम्हाला सांगतो मी. ह्याच्या पलीकडे तुम्हाला काय सांगत नाही बघा मी. झालं बाबा आपले बी दिवस येतीलच. देवाने असं माझ्याबरोबर असं देवाने केलंय ते ह्याच्यामुळे त्याने केलं असेल की बाबा ह्याच्या ह्याच्या म्हणजे भविष्यात ह्याच्याबरोबर पुढं असं काय होऊ नाही म्हणून चांगलं राहावा, नीट राहावा, कामधंदा करावा, पैसा पाणी कमावा. ह्याला बी म्हणजे भाऊ बनवून तुम्हाला सांगतो, देव बी नुसते ते घेतो, आपलं ते घेत असतो. देव बी आपल्याला ते बघतो, हे घेतो, परीक्षा घेतो, परीक्षा. त्याच्या बी म्हणे बाबा काय जरी असेलच की ते बी माझे ते बी माझं ते घेतोय का नाही, सत्व घेतो या सत्व. म्हणजे अजून असं काहीतरी बाबा माझ्या भविष्यामध्ये काहीतरी आणत तसंच काय नाही भाऊ बहीण आपलं असेल तसं चालायचं.
आता आपलं म्हणलं आज काय म्हणलं काम बी नव्हतं म्हणल्यावर निवांत होतं म्हणल्यावर म्हणलं होता वेळ भाऊ बहिणींना आपला काढला व्हिडिओ. आवडला असेल तर सपोर्ट नक्कीच करा भाऊ बहिणींनो.